नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये आपलं स्वागत. चौदा वर्षांच्या कठोर कारावासानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांची मुक्तता झाली. त्या दिवसाला आज शंभर वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर सम स्मारकातर्फे मुक्तिशताब्दी यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
मला आनंद होतोय आणि अभिमानही वाटतोय आणि आता अ, सावरकरांच्या माध्यमातून देशभरातील इतर जे जे कोणी अ, अ, देशभक्त आहेत त्यांची पण इतिहास पुढे येईल आणि खरा इतिहास पुढे येईल आणि तो यावा यासाठी सावरकर स्मारक प्रयत्नात आहे. आता जागृती पण खूप झाली आहे फेसबुक आणि इतर अ, सोशल मीडियामुळे, तर मला खूप आनंद होतोय हे सगळं करताय आणि हे सु सुरुवात आहे आजपासनं, वर्षभर हे कार्यक्रम चालू राहतील.
माझं नाव योगिता मोहित कारखानीस. मी ठाणे एनफिल्ड रायडरची एक रायडर आहे आणि आज स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या शिक्षेला शंभर वर्ष पूर्ण झाली, तर त्यांना अभिवादन करण्यासाठी आमचा पूर्ण ठाणे एनफिल्ड क्लब आहे, तो त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही दादरला जात आहोत. खूप छान वाटतं, एकदम देशप्रेम खूप आहे आपल्याला सगळ्यांनाच देशाबद्दल.
मी आशिष मोघे. ही माझी पहिलीच वेळ आहे या रॅलीमध्ये आणि अतिशय मला उत्साह वाटतो आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं एकोणीसशे चोवीस ते दोन हजार चोवीस हा जो शंभर वर्षाचा काळ आहे आणि ह्याच्यात यंग जनरेशनला, यंग पिढीला हा इतिहास काय आहे हे जाणून घ्यायचं खूप गरजेचं आहे आणि म्हणून ही आम्ही रॅली काढतो आहोत. आणि मला आशा आहे की येणाऱ्या पिढीवरती ह्याचा नक्कीच चांगला प्रभाव पडेल आणि भारताला, महाराष्ट्राला एक वेगळा नागरिक म्हणून नवीन जनरेशनची एक वेगळी आशा मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आज त्यांचा शताब्दी महोत्सव आपण साजरा करतोय. आज त्यांना तुरुंगातनं सुटून शंभर वर्ष पूर्ण आली, तर हे सगळ्यांसाठी अभिमानाचं आहे.
And it is very enjoyable uh, event we have attended, where we learn something, where we give something. बहुत सारे अच्छी चीज़ें हम लोगों ने साथ में रह करके की. It's like a family uh, for us.
नमस्कार, माझं नाव शैलेंद्र चिखलकर. स्वातंत्र्यवीर राष्ट्रीय स्मारक इथला मी विश्वस्त आहे. वीर सावरकरांचा सेवक आहे. वीर सावरकर यांनी अंदमानमध्ये जो चौदा वर्षाचा काळेकाळ घाल घालवला, त्याच्यामध्ये त्यांना ज्या यमयातना झाल्या त्यानंतर त्यांना सहा जानेवारी एकोणीसशे चोवीस या रोजी सोडण्यात आले. आज त्या दिवसाला शंभर वर्ष होत आहेत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या घराची स्वतःची आहुती दिलेली आहे. त्यातले एक सावरकर परिवार. आम्ही आज हा दिवस याच्यासाठी मानतो की युवक पिढीला हे कळावं की देश असाच आझाद झालेला नाही आहे. आमच्यातर्फे एक छोटीशी सावरकरांना अभिवादन करायची राईट घेतलेली आहे. युवक लोकांनाही सांगू इच्छितो की देशाचं स्वातंत्र्यासाठी जे लढलेले आहेत, जे हुतात्मे आहेत, जे योद्धे आहेत, त्यांना आपण एकत्रपणे नमन करूया, त्यांना अभिवादन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
नाव महेंद्र गानू. सावरकर स्मारकाने जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जेलमधनं सुटण्याची शंभर वर्ष साजरी करण्याचं ठरवलं, तेव्हा मी स्वतःहून स्मारकाच्या मंडळींना संपर्क साधला की ठाण्यातलं जर का काही काम असेल तर मी त्याच्यात सहभागी व्हायला इच्छित आहे. आणि मला आनंद वाटतो की मी कोणाला मदत करण्याच्या ऐवजी मीच पहिला होतो आणि मला मदतीला माणसं आली नंतर. आणि ज्यांनी आपल्या आयुष्याचा होम मांडला देशाच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या शतकोत्तर जेलमधनं सुटण्याच्या दिवशी मला काहीतरी काम करण्याचं भाग्य आहे माझं.